नमस्कार. मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल झाल्यानंतर आता त्याची वाटचाल केरळकडे सुरू होणार आहे. अंदमानमधून नैऋत्य मोसमी वाऱ्यांना केरळपर्यंत पोहोचण्यासाठी 10 दिवस लागतात. मान्सूनची वाटचाल अशीच राहिली तर 31 मेपर्यंत केरळमध्ये मान्सून दाखल होणार आहे. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरला आहे. मान्सून 19 मे रोजी अंदमानमध्ये दाखल झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांना लगबगीने शेतीच्या कामांना लागावे लागणार आहे. मान्सून 31 मे रोजी केरळमध्ये दाखल होणार आहे. तसेच महाराष्ट्रात जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मान्सून दाखल होणार आहे. मे महिना सुरू झाला म्हणजे नैऋत्य मान्सूनची वाट सर्वजण पाहतात. यंदा मान्सून अंदमान निकोबार बेटांमध्ये वेळेआधीच येणार असल्याचे हवामान विभागाने म्हटले होते. IMDने 19 मे ही तारीख अंदमानमधील मान्सूनच्या आगमनाची दिली गेली होती. त्यानुसार अंदमान, मालदीव, कोमोरिनच्या काही भागात दाखल झाला आहे. बंगालच्या उपसागराच्या काही भागात मान्सून पोहोचला आहे. मान्सून दाखल झाल्यामुळे अंदमानमध्ये पाऊस सुरू झाला आहे. या संदर्भात ट्विट पुणे हवामान विभागाचे प्रमुख KS Hosalikar यांनी केले आहे. दरवर्षी अंदमानमध्ये 22 मेपर्यंत मान्सून दाखल होतो. यंदा 3 दिवस आधीच मान्सून दाखल झाला आहे. मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल झाल्यानंतर आता त्याची वाटचाल केरळकडे सुरू होणार आहे. अंदमानमधून नैऋत्य मोसमी वाऱ्यांना केरळपर्यंत पोहोचण्यासाठी 10 दिवस लागतात. मान्सूनची वाटचाल अशीच राहिली तर 31 मेपर्यंत केरळमध्ये दाखल होणार आहे.